मंडळी नमस्कार. आज आपण अशा व्यक्तिमत्वाशी चर्चा करणार आहोत. प्रभाग क्रमांक बारांचे जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, अ गट आणि ब गट या दोघांशी चर्चा करणार आहोत. आणि दोघांमध्ये एक, एक हे आहे, नाविन्यपूर्ण गोष्ट आहे की एक माजी नगरसेविका आहे आणि दुसरे जे उमेदवार आहेत त्यांनी यापूर्वीही निवडणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. अशा व्यक्तिमत्वांनी अनेकदा जे ब गटातले आहेत, जे या अगोदर नगरसेवक करता उमेदवारी केली होती, त्यांनी अनेक समस्याला वाचा फोडलेली आहेत आणि ज्या माजी नगरसेविका आहेत त्यांनी अनेक कामे करून या प्रभागामध्ये चांगला व्यक्तिमत्वाचा विचार विचार दिलेला आहे. असेच माझ्यासोबत आहेत दोन्ही उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक बाराचे. मी विनंती करीन त्यांना की तुम्ही स्वतःचा परिचय स्वतः द्या, तुमचा पूर्ण परिचय द्या की तुमचा पूर्ण परिचय काय आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक कमलाकर यशवंतराव निखाडे. मी माझं शिक्षण एम एस सी होऊन माझं पी एच डी अंतिम टप्प्यामध्ये आहे. मी लगतच्याच विवेकानंद तंत्रनिकेतन सीतासावंगी इथं उपप्राचार्य या पदावर सध्या कार्यरत आहे. सोबतच मी सातत्याने समाजकार्यामध्ये कार्य करत असतो. शाश्वत फाउंडेशन तुमसर अशी एक सामाजिक संस्था, या संस्थेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. माझ्यासोबत माझी समूह टीम आहे. कोरोनाच्या काळातसुद्धा आम्ही लोकांनी कार्य केलं आणि सातत्याने प्रभागाचा असो, नगरातल्या काही समस्याचा विषय असो, त्या विषयाला मी वाचा फोडत असतो.
ताई, तुम्ही जर स्वतःचा परिचय स्वतः दिला तर बरं राहील.
नमस्ते, मेरा नाम सौमीना संजय गाढवे है. मैं पिछले रेजिम में भी ग्यारह दो हज़ार ग्यारह से सोलह तक के नगर सेविका रह चुकी हूँ.
आप नगर सेविका थी, आपने क्या क्या काम किया जो आप आपको अभी वोट मांगने की जरूरत पड़ रही है? आपने क्या क्या काम किया जो आप बता सकते हो हमारे दर्शकों को?
मैंने अपने वार्ड में लोगों को सांड पानी की सुविधा नहीं थी, नाली और रास्ते बना दिए हैं. लांडगे सर के घर से लेके ठोकर सर के घर तक के हमने रोड बना दिया है, नाली बना दिए हैं और और अनेक जगह में हमने वार्ड में सुविधा करके दिए हैं. जो भी महिलाओं की समस्या थी, जैसे उनके श्रावण बाळ की जो योजना आई थी, नगर परिषद अंतर्गत जो भी शासन की सुविधा थी, हमने उस सुविधा को लोगों तक के पहुंचाने की कोशिश किया है.
मला सांगा कमलाकरजी, तुम्ही मागंही नगरपालिका निवडणुकी लढलेल्या वाटते तुम्ही.
हो.
या नगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्ही राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे.
हां,
काय उद्देश आहे तुमचा या याच्यामध्ये?
माझा उद्देश हा आहे की मी मागील नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढली. लढत असताना सुद्धा काही उद्देश माझे होते की या प्रभागाच्या विकासासाठी मला झटायचं होतं, लोकांचा लोकांच्या समस्याचं निवारण करायचं होतं. परंतु त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या त्या उमेदवाराला यश प्राप्त झालं, नागरिकांना त्यांना पसंती दिली. मग गेल्या मागच्या त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी जे कार्य करायला पाहिजे होत्या, ज्या मुख्य मुख्य समस्या होत्या आपल्या प्रभागामधल्या, जशा उदाहरणार्थ सांगतो मी तुम्हाला की शकुंतला सभागृहाच्या समोर पावसाळ्यामध्ये इतका पावसाचा थैमान असतो आणि तो पाऊस पावसाचं पाणी हा सरळ खाली सरकत सरकत लोकांच्या नागरिकांच्या घरापर्यंत दारापर्यंत पोहोचतो. येणं जाणं दुष्वार होतं, मुलांना शाळेत जायला अडचण होते, लो नागरिकांना गाड्या गाड्या काढणंसुद्धा दुष्वार होतं, सर्व व्यवस्था कोलमडून पडते. त्यावेळेस मला असं वाटलं की त्यांनी इंजिनियर पेशाचे असल्यामुळे त्यांनी त्यांच्याकडून नागरिकांची काही अपेक्षा होती की त्यांनी अशा समस्या समस्याला निवारण करायला पाहिजे होतं. त्यांना बांधकाम सभापती हे सुद्धा पद त्यावेळेस मिळालं होतं. त्यावेळेस सुद्धा मला असं वाटत होतं की ते ह्या समस्याचं निवारण करतील आणि नागरिकांना जे उच्च कोटीचा टॅक्स देतात ह्या विनोबा नगरीमधले, श्रीराम नगरीमधले, त्यांना त्या पाण्यापासून मुक्तता करून पावसाळ्यातली हे करतील असं मला वाटलं.
मीनाताई, तुम्ही नगरसेविका राहिलेल्या आहात आणि अनेक कामं केला, मग पुन्हा तुम्ही या निवडणुकीमध्ये सहभागी झाले. आता काय उद्देश आहे तुमचा की तुम्ही काय करणार की तुम्हाला लोकांनी मतं द्यायला पाहिजे?
माझा एकच उद्देश आहे की बा लोकांना जे गव्हर्मेंटची सुविधा, जो शासनचे जे येऊन राहिले सुविधा वगैरे ते लोकांपर्यंत पोहोचवावं, जेणेकरून ते वंचित नाही राहायला पाहिजे. श्रावणबाळ असो किंवा विधवा पेन्शन योजना असो, जे बी आहे ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करू, जेणेकरून लोकांना सुविधा मिळणार.
नाही, सरकार तर करत असते ना ते कामं, ते तर कामं सरकारचे आहेत, तुम्ही फक्त एक दुवा.
हो,
मग असं काय वेगळं कराल तुम्ही? तुमचा काय उद्देश आहे की तुम्ही राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार आहात आणि तुम्हाला असं काय करायचं आहे की ठोस सांगा की तुम्हाला लोकांना सांगता आलं पाहिजे की आम्हाला हे करायचं आहे म्हणून आम्ही काय काय म्हणाल कमला
नाही नाही निश्चितपणे नागरिकांना ज्या सुविधाची आवश्यकता असते त्याच्या व्यतिरिक्त त्या प्रभागामध्ये, त्या वार्डमध्ये स्वच्छ सुंदर वार्ड निर्माण व्हायला पाहिजे. सोबत सोबत आरोग्य आरोग्याला घातक ज्या गोष्टी होतात, डुकरांचा संचार आमच्या प्रभागामध्ये होत असतो, त्याची कोणत्याच प्रकारची विल्हेवाट ही नगर परिषद प्रशासन घेत नाही.
दखल घेत.
सोबतच ज्येष्ठ नागरिक जे सेवानिवृत्त कर्मचारी बहुधा आमच्या प्रभागात सर्वाधिक जास्त आहेत, त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी कोणत्याच प्रकारचा मंच, मनोरंजन केंद्र हे सुद्धा नाही. अंगणवाडी, गरोदर माता यांच्या संगोपनासाठी, लहान बाळांच्या संगोपनासाठी अंगणवाडी जी मुख्य असते ती सुद्धा या प्रभागामध्ये नाही. ही आमच्या प्रभागासाठी एक दुर्भाग्य आहे आणि ते ते त्यांनी करायला हवं होतं पण त्यांनी केलं नाही. आणि निश्चितपणे आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही ह्या सर्व जितकेही विषय आहेत त्या विषयांना मार्गी लावू आणि स्वच्छ, सुंदर आणि एक चांगलं वातावरण, एक हेल्दी वातावरण निर्माण करून या प्रभागाच्या जनतेला चांगल्या ग्रीनरी वातावरणात ठेवू आणि कोणत्याच प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यापासून दूर करण्याचा मी प्रयत्न करू.
ठीक आहे, तुमचे प्रतिद्वंदी हेच सांगतात, मग तुम्हा दोघांमध्ये आणि त्यांच्यामध्ये काय अंतर आहे की तुम्ही काय सांग डिफरंट सांगू शकाल की नाही नाही आम्हाला असं मतं द्यायला पाहिजे, तेही सांगतात आम्ही असं करू तसं करू, असं काय एक्स्ट्रा आहे तुमच्याकडे की तुमच्या पक्षाकडे, तुमच्या पक्षाचा काही संकल्प आहे का, काय आहे असं?
हा बघा, मुख्यतः बघायला गेलं तर मी व्यक्तिशः माझ्या बाबतीत हे सांगेन की ठेकेदारी हा माझा पिंड नाही आणि जर ठेकेदारी माझा पिंड नाही तर मी ठेकेदारी करण्याकरता आपला स्वतःचं अस्तित्व, आर्थिक अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न माझा राहणार नाही. मी स्थानिक आपले जे युवक आहेत, आपले मित्र आहेत, त्या लोकांना ते व्यासपीठ देण्याचा पूर्ण प्रयत्न करेन आणि ठेकेदारी करून स्वतःचं अस्तित्व निर्माण करून मला गर्भश्रीमंत होण्याची माझी मानसिकता अजिबात नाही. माझा एकच ध्यास राहणार की ह्या प्रभागाचा विकास, ह्या नागरिकांना सर्व सुखसोयी सुविधा ह्या मिळायला पाहिजेत. शेवटपर्यंत त्या गोष्टीसाठी झटणारं, सामाजिक उत्तरदायित्व ठेवणारं व्यक्तिमत्व म्हणून मला या प्रभागात आपलं नाव निर्माण करायचं आहे. हीच माझी इच्छा आहे आणि हाच माझा ध्यास आहे.
मीनाताई, तुम्ही नगरसेविका सुद्धा पूर्वी काम केलं, महिलांसाठी असं तुमचं काय स्वप्न आहे की महिलांसाठी आपण काही करायला पाहिजे, असं काही विजन आहे का तुमच्याकडे, काही ब्लूप्रिंट आहे का तुमच्याकडे?
महिलाओं के लिए मैंने सोच के रखा है कि अगर मुझको वार्ड से फिर से अगर मुझको चांस देते हैं लोग, नगर सेविका के रूप में मेरे को चुन के लाते हैं, तो मेरा ये उद्देश्य रहेगा कि लेडीज़ों के लिए हमारे प्रभाग में अभी तक के अच्छा गार्डन नहीं है, वो गार्डन की सुविधा करें जिसमें सब लेडीज़ें आके बैठ सके, अच्छे से अपने विचार विमर्श एक दूसरे से कर सके। ओपन जिम की सुविधा नहीं है, ओपन जिम्स करेंगे वहाँ पे। और जो भी हमारे यहाँ जगह जगह में जैसे लेडीज़ों के लिए बैठने के लिए हमने चेयर्स की सुविधा करेंगे।
नहीं, इतना ही नहीं, आ, आप बोल रहे हो पर कई लोग जन्म तारीख के दाखले के लिए, सर्टिफिकेट के लिए दो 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 दिन, दस दस दिन, और हमने तो ये भी सुना कि उनको घूमना पड़ता है बहुत. क्या कभी आपने सोचा है कि इस बारे में क्या करना है करके आपको?
हाँ, मैंने सोचा है कि जो ये लोगों को तकलीफ़ होती है वो आगे चल के न हो. मैं जब वार्ड मेंबर बनूंगी, मुझको जब चांस मिलेगा तो मैं यही चाहूँगी कि मेरे वार्ड के किसी भी लोगों को मृत्यु के दाखले के लिए तकलीफ़ ना हो और जन्म के दाखले के लिए भी तकलीफ़ ना हो. जब भी अगर कोई मेरे तक के आए या मुझको मालूम पड़े तो मैं उनको हर प्रकार से मदद करने की कोशिश करूँगी अपनी तरफ से.
कहीं ऐसा तो नहीं नगर पालिका में ऐसा कायदा ही होना चाहिए कि इतने दिन में ही सर्टिफिकेट मिलना चाहिए, इतने दिन के ऊपर यदि नहीं दिया उस क्लर्क ने तो उसे पनिशमेंट करना, ये चीजें क्यों नहीं सोचते आप लोग?
निश्चितपणे निश्चितपणे स्थानिक स्वराज्य संस्थेतील नगर परिषद ही जी आहे यामध्ये प्रत्येक कामाचा एक कालावधी ठरवायला पाहिजे आणि निश्चितपणे आम्ही त्या नगर परिषदमध्ये जेव्हा पाय ठेवू तर विशेष ठराव घ्यायला लावू आणि ठराव घेऊन निश्चित कालावधी प्रत्येक कामाचा हा होऊन नागरिकांना एका विशिष्ट कालावधीमध्ये त्यांचे दाखले, त्यांचे जेही कामं आहेत ते पूर्णत्वास होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
असायला पाहिजे. आम्हाला असंही माहीत पडलं की तुमचे जे प्रतिद्वंदी आहेत भाजपाचे ते अमाप पैसा खर्च करून राहिले, मुलांना नको ते पाहिजे व्यसन लावून व्यवहार करतायत. काय तुम्हाला वाटते हे बरोबर आहे?
मला असं वाटत आहे की ही जी युवा पिढी आहे, आमचे भाऊ, आमचे बंधू लोक जे आहेत त्यांना अशा प्रकारचं प्रलोभन आणि अशा प्रकारचं जर काही होत आहे प्रभागामध्ये तर निश्चितच ते निंदनीय आहे आणि मी अशा गोष्टीचा कदापि क कधीच समर्थन करणार नाही. उलट माझा दृष्टिकोन एकच राहील की ही युवा पिढी आम्हाला समोरचं आमच्या देशाचं भविष्य आहे, आमच्या देशाला वाढवणारं समोरचं जे भविष्य त्याला आम्हाला उद्ध्वस्त होऊ द्यायचं नाही. त्यांना एक विशेष दिशा दाखवून एक चांगला सुजाण नागरिक बनवून या या वार्डाकरता, या तुमसरकरता, या जिल्ह्याकरता, या महाराष्ट्राकरता आणि या देशाकरता एक चांगलं भविष्य निर्माण करण्याचा दृष्टिकोन माझा असेल.
मीनाताई, हे जे वातावरण आता निवडणुकीचे दिसत आहे, काय काय वाटते यावरून तुम्हाला कितपर्यंत यश मिळेल?
मुझे पूरा भरोसा है कि मेरी वार्ड की जनता मुझको हर प्रकार से सपोर्ट करेंगी। मुझे विश्वास है कि जो मेरा पिछला काम है दो हज़ार ग्यारह से सोलह तक के जो मैंने काम किया है अपने वार्ड के लिए, लोगों के लिए, जो सुविधा उन तक के मैंने पहुँचा पहुँचाई है, तो उसको देखते हुए मुझको लगता है कि मुझे लोग हर तरह से मुझको सपोर्ट करेंगे और मुझको जीत के लाएंगे करके।
तुम्ही तुमच्या प्रभागातील मतदारांना काय आवाहन कराल?
मत
मैं अपने मतदाताओं को यही आह्वान करूंगी कि आप झूठे प्रभुल प्रलोभन में आके अपना मत, अपना अधिकार मत खोइए। अगर आपको लग रहा है ऐसा कि भाई हम झूठे प्रलोभन में पड़ रहे हैं, वो न पड़ते हुए जो काम करता है, जो आप तक के पूरी सुविधा आप तक के पहुंचा सकते हैं, आपकी मदद कर सकते हैं हर तरह से, उनको आप चुन के दीजिए। मेरी यही अपेक्षा है।
कमलाकरजी, तुम्ही काय सांगाल तुमच्या मतदारांना?
मी मतदारांना, मायबंधू मतदार बंधू भगिनींना हे आव्हान करतो, ही नम्र विनम्र विनंती करतो की आपल्या मताचा उपयोग हा तो दृष्टिकोन करून ठेवावा की ज्याच्यामुळे येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्याला ज्या सुविधा, ज्या ज्या समस्याचा आपण सामना करत आहोत त्या समस्यांना वाचा फोडणारं, निवारण करणारं व्यक्तिमत्व आपल्याला निवडायचं आहे, ना की खोटे आश्वासनं, खोटे प्रलोभन जे आता आमच्या प्रभागात तुमच्या सांगितल्याप्रमाणे आणि तुम्हाला दिसत असेल ते होत आहेत, त्यांना बळी न पडता एक चांगला वैचारिक मंच असलेला, एक चांगला वैचारिक विचार असलेल्या उमेदवाराला आपण निवडून द्यायला पाहिजे आणि ज्याच्यामुळे आपल्या प्रभागाला एक चांगली दिशा मिळेल. मला एक गोष्ट सातत्याने सांगायची आहे की आताच आमच्यासोबतचे जे उमेदवार आहेत मीना काकू गाढवे यांनी सांगितलं की ग्रीन जिमच्या बाबतीत हे फार दुर्भाग्यपूर्ण या आमच्या प्रभागाची एक ग्रीन जिमची बाब आहे की इथं ग्रीन जिम फक्त आणि फक्त लावणं आणि पैसे लाटणं ह्या उद्देशाने करण्यात आलेले आहेत. कित्येक ठिकाणी पाणी सखल साचतो, जिथं भरण भरून एक चांगलं प्लॅटफॉर्म बनवून ग्रीन जिमला प्रस्थापित करण्याची गरज होती, तिथं मागील नगरसेवकांनी फक्त आणि फक्त त्याला लावून ठेवणं यालाच महत्त्व दिलं आणि कित्येक कोलमडलेल्या अवस्थेत ग्रीन जिम आहेत. तुम्ही बावनथडी अंबुले मेडिकलकडे कडून जाताना, बावनथडीकडे जाताना रजनीकांत पडोळे यांच्या घराच्या पुढील जो गार्डनचा परिसर आहे त्यामध्ये बघू शकता ग्रीन जिमचे उपकरणं कोलमडून पडलेले आहेत. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे नागरिकांना, हा तुमच्या टॅक्सच्या पैशातून ह्या साऱ्या गोष्टी घडल्या जातात. ह्या आपल्या प्रभागाचा विकास, आपल्या तुमसरचा विकासाच्या प्रत्येक बा बाबीमध्ये आपला वाटा असतो, कारण की आपण ते टॅक्सच्या रूपाने देतो. परंतु ज्या पद्धतीने आपल्या टॅक्सच्या पैशातून ज्या योजना, जे विकास साधायला पाहिजे ते होत नसताना फक्त आणि फक्त स्वतःचा विकास करण्याचा दृष्टिकोन ह्या आमच्या प्रभागामध्ये सातत्याने दिसतो आणि नागरिकांना दिसतो. आणि निश्चितपणे नागरिक जरी शांत आहेत, परंतु नागरिकांच्या मनात ज्या गोष्टी ठरलेल्या आहेत की त्यांना बदल हवा तर चेहरा नवा, ह्या पुरुष गटातल्या ज्या चर्चा आहेत त्या चर्चेला कुठेतरी मार्ग मिळेल आणि निश्चितपणे ते योग्य उमेदवाराची निवड करतील असं मला ठाम विश्वास आहे.
तुम्ही प्रभाग क्रमांक बाराच्या दोन्ही उमेदवाराच्या आरोप प्रत्यारोप बघितले आहे. यामध्ये एक गंभीर आरोप या उमेदवारांना लावला आहे की ज्या पद्धतीने तुमच्या शहरामध्ये हे ग्रीन जिम लावण्यात आले त्यामध्ये मोठा कमिशन यांचे जे प्रतिद्वंदी आहेत भाजपाचे कमळचे, त्यांनी मोठ्या प्रमाणात या शहराला बदनाम करण्याकरता कमिशन घेऊन हे सर्व प्रकार केलेले आहेत. फक्त बांधकामाचे कामं करून कुठलेही सामाजिक कामं केले नाही असा गंभीर आरोप यांनी केला. तुम्ही बघू शकता आणि तुम्ही विचार करावा आणि त्यानुसार तुम्ही मतं द्यावा. मी गणेशराव, बीबीजी न्यूज तुमसर.